अध्यक्ष महोदय, नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील तेल भेसळ जो करणारा जो एक महेश तोवर म्हणून आहे, त्या महेश तोवरने पहिले टिपडामध्ये तेल आणून भेसळ करत होते, पण आता फॅक्टरी लावली आहे आणि फॅक्टरी टँकर आणून फॅक्टरी लावून ते टँकरने तेल भेसळ करून ते कोणता जातचं तेल आणता, काय आणता, ते भेसळ करू नये, त्याच्यावर लेबल लावू नये. आमचा नंदुरबार जिल्हा हा पूर्ण आदिवासी आहे. मी ज्या तालुक्यामध्ये राहतो, ज्या मतदारसंघामध्ये राहतो, तो 100% आदिवासी आहे आणि तो तेल भेसळ करू नये. आमच्या या तालुक्यामध्ये जो तेल विकतो त्या तेलाने काही लोकांना कॅन्सर आहे, काही लोकांना मोठे मोठ्या बिमाऱ्या झालेल्या आहे. मी वारंवार मागे सुद्धा तक्रार केली असताना 25 लाखाचा माल जप्त केला होता आणि थोडे दिवसाने तो तेल चांगला आहे म्हणून अजून त्याला वापस करून दिला होता. माझे मंत्री महोदयांना हे विनंती आहे का जो तेल भेसळ करणारा हा वर्षानुवर्षापासून आमच्या भागात आहे, आमच्या आदिवासी समाजाला बिमार करणारा असा व्यक्तीवर ताबडतोब चौकशी करून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का? दुसरं प्रश्न, जे ज्या त्या परिवारमध्ये मोह फुले सुद्धा ते विकता आणि मोह फुले विकून आमच्या भागामध्ये दारूचा मोठा व्यसन सुद्धा त्याने लावली आहे, ते सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. त्या परिवारमध्ये त्याला गुजरातमध्ये ओफीम विकताना गुजरात सरकारने त्याला पकडून त्याच्या परिवारच्या एक व्यक्तीला जेलमध्ये सुद्धा ठेवलं आहे. तर असे जर परिवार जे 2 नंबर करणारे परिवार, तेल भेसळ असेल, मोह फुल असेल, ओफीम विकणार आहे, या परिवारावर ताबडतोब चौकशी करून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का? माझं स्पेसिफिक प्रश्न.